नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला आपल्या आळंदीमध्ये आली आहे सूर्यगीत करिअर अकॅडमी विद्यार्थ्यांना भविष्याचं मार्गदर्शन करण्यासाठी. आता तुम्ही गर्दीत आहात, उद्या तुम्ही वर्दीत असणार मित्रांनो. त्यासाठी आपला एक पॅटर्न आहे. मुलांनी अभ्यास किती वेळ केला पाहिजे, कसं, आपल्या अकॅडमीचे वैशिष्ट्य बघा. तज्ज्ञ शिक्षक तर आहेतच, पण त्याबरोबर तुम्ही काय केलं पाहिजे बघा. सकाळी सहा वाजता उठायचं मित्रांनो. साडेसहा ते साडेआठ आपला असतो मैदानाचा कार्यक्रम, म्हणजे ग्राउंडची तयारी तुमची. जोपर्यंत तुमचं ग्राउंड होत नाही तुम्ही लेखीला बसू शकत नाही, लक्षात असू द्या. ज्या दिवशी आपल्या इथं ऍडमिशन झालं त्या दिवशीपासून त्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड सुरू केलं जात आहे. त्या विद्यार्थी थांबतो जेव्हाच तेव्हा तो भरती होईल मित्रांनो, लक्षात असू द्या. साडेसहा ते साडेआठ. आणि काही काही विद्यार्थी मित्र असे जॉब करतायत, दिवसभर वेळ भेटत नाही, संध्याकाळी नाईटचे काही काही जॉब करताय, संध्याकाळी पाच ते सात वाजेपर्यंत. म्हणजे कोणताही विद्यार्थी मागे राहू नये हा आमचा हेतू आहे मित्रांनो, लक्षात असू द्या. आणि दर पंधरा दिवसांनी अगदी आयोगासारखा तुमचा डेमो घेतला जाणार ग्राउंडचा. मी किती मार्क आहे, मला किती मार्क येत आहेत, दर पंधरा दिवसाला तुमचं डेमो घेतला जाणार मित्रांनो. त्याबरोबर महत्वाचं, हा तुमच्या आयुष्याचा पहिला टप्पा. तुम्ही पहिली पायरी पूर्ण केली नाही तुम्ही दुसऱ्या पायरीवर जाऊच शकत नाही, लक्षात ठेवा. पुढचा लेक्चर आपले मित्रांनो रोज दोन लेक्चर असतात. पहिलं असतं लेक्चर एका विषयाचं. विषय भरपूर आहेत तुम्हाला, गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, मराठी आहे, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, विज्ञान, करंट अफेअर्स, त्या त्याचबरोबर म्हणलं तर भरपूर विषय जी एस चे. पण करणार कसे की वेळेनुसार नियोजन केलेलं आहे. महत्वाचे विषय कोणते? पहिलं लेक्चर असतं आपलं बारा ते दोन, त्यानंतर पंधरा मिनिटाचा ब्रेक असतो मित्रांनो. चहा वगैरे घेऊ शकताय तुम्ही. वेळ ही दुपारची असते, पण अखंड महाराष्ट्र झोपला म्हणून आपण दुपारच्या वेळेला झोपायचं नाही, कमी जेवण करायचं भरती होईपर्यंत, डाईट खायचा. कारण की महाराष्ट्रातले विद्यार्थी जेव्हा झोपलेले असतात तेव्हा करताना दिसला पाहिजे मित्रांनो, लक्षात असू द्या. दुसरं लेक्चर असतं सव्वा दोन ते चार वाजेपर्यंत. हा अभ्यास तुम्ही केलाय, लेक्चर झालं की संपला असं नाही. आपली बॅच सहा महिन्याची मित्रांनो, लक्षात ठेवा. सहा महिने तुमचं डेली रिव्हिजन घेतलं जाणार. आल्या आल्या विद्यार्थ्यांना सांगितलं जाणार तुम्ही अभ्यास काय केलाय. आज जे शिकवलं ते तुम्हाला उद्या सकाळी विचारलं जाणार क्लासमध्ये. कारण की मागचं विसरून पुढचा इतिहास घडवता येत नाही. इतिहासातून आपण शिकलं पाहिजे, लक्षात ठेवा. कालचा अभ्यास झाला तरच पुढचं लेक्चर तुमचं होणार, नाही तर वापस पुन्हा तुम्हाला तेच शिकवलं जाणार, लक्षात ठेवा. आपल्या अकॅडमीचं वैशिष्ट्यच हे मित्रांनो. दर शनिवारी अतिशय महत्वाचा दिवस.
माझे मित्र अभ्यास करतायत, वाट कशाची बघतायत? परीक्षेची. मित्रांनो, दर शनिवारी आपला असतो सराव क्वेश्चन पेपर. आठ दिवसात तुम्ही काय केलंय, तुमचा किती अभ्यासक्रम कव्हर झालाय, तुम्ही किती लोकांपेक्षा पुढे आहात, तुम्हाला शनिवारी समजून जातं मित्रांनो. आठ दिवस मी अभ्यास केलाय, मी बरोबर चालतोय की मला किती मार्क येत आहेत, मी अधिकारी होऊ शकतो की नाही, तुम्हाला समजणार मित्रांनो. शनिवारी पेपर होणार, त्यानंतर लगेच त्याचं स्पष्टीकरण तज्ज्ञ शिक्षकांकडून होणार मित्रांनो. तुम्हाला आम्ही अधिकारी बनवूनच सोडणार, लक्षात ठेवा. जे माझे व- विद्यार्थी मित्र आळंदी, मोशी, देहू साईडला आहे, त्यांच्यासाठी सूर्य फाट्यावर सुरू केली मित्रांनो आळंदीला. ज्यांना कुणाला ऍडमिशन घ्यायचंय त्यांनी नक्की संपर्क करावा. धन्यवाद.